सगळ्यांना माहिती आहे की एबीपी माझाची वेबसाईट A B P Majha dot in ही फक्त जगभरातल्या बातम्या किंवा आपल्याशी उपयुक्त अशी माहितीच आपल्यापर्यंत पोहोचवत नाही, तर आपले विचार मांडण्यासाठी तो एक उत्तम मंच आहे. आणि त्याचंच उदाहरण किंवा त्याचंच एक पाऊल म्हणजे आमची ब्लॉग माझा स्पर्धा. आम्ही नियमित अंतराने ही ब्लॉग माझा स्पर्धा घेत असतो आणि त्याला उत्स्फूर्त आणि उत्तुंग असा प्रतिसाद आपल्या सगळ्यांकडनं मिळत असतो. आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे त्यासाठी खूप खूप आभार की अनेकविध विषयांवर तुम्ही मंडळी ब्लॉग लिहित असता आणि आपले विचार आमच्यापर्यंत पोहोचवत असता आणि ते विचार आम्ही जगभरात पोहोचवत असतो. तर या ब्लॉग माझा स्पर्धा दोन हजार सोळाचे आता आपण निकाल जाहीर करतोय. त्यातले काही विनर्स आज इकडे आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि त्यांना आपण काकोडकर सरांच्या हस्ते गौरवणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला पहिलं आणि दुसरं पारितोषिक ज्यांना मिळालंय त्या मंडळींना आता आपण इकडे बोलवणार आहोत. पहिलं पारितोषिक विजेते आहेत समीर गायकवाड, त्यांनी कृपया मंचावर यायचंय. समीर गायकवाड यांचा ब्लॉग हा स्वतंत्र विचार मांडणारा आणि सोबतच छायाचित्रांसह माहिती देणारा देखील आहे. आणि त्यासोबतच वैभव छाया, आणि या दोघांचा गौरव करण्यासाठी मी रामकृष्णन लक्ष्मण यांना मंचावर येण्याची विनंती करतो. Head of digital A B P news network, त्यांनी मंचावर यायचं आहे. या स्पर्धेकरता ज्येष्ठ लेखिका कविता महाजन यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलेलं होतं आणि दीडशेच्या पेक्षा जास्त ब्लॉग्स या स्पर्धेसाठी आलेले होते. महाराष्ट्रभरातनंच नव्हे तर देशभरातनं एंट्रीज झाल्या होत्या. मगाशी ज्या देसाई मॅडम इकडे ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले त्या चेन्नईमधनं आलेल्या होत्या. त्यामुळे खूप उत्तम असा प्रतिसाद या ब्लॉग माझाला मिळालेला होता. आणि या ब्लॉग माझाचे विजेत्यांचे ब्लॉग्स ज्याच्या links A B P Majha dot in या आमच्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या आहेत. आणि दुसरं पारितोषिक वैभव छाया. मी इकडे बोलवीन सतीश रमेश कुडतरकर यांना, त्यांना तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे या स्पर्धेचं. यांचा ब्लॉग हा एका विषयाला वाहून घेतलेला असला तरी त्या विषयाच्या तो खोलात नेणार आहे. भाषा आणि मांडणी या दोन्ही निकषांवर तो उत्तम ठरलाय, तर त्यासाठी खूप खूप अभिनंदन सतीश कुडतरकर यांचं. काकोडकर सरांचा सरांच्या हस्ते आपण आता गौरव करतोय. प्रमाणपत्र आणि भेटवस्तू असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. या ब्लॉग माझा स्पर्धेचा पूर्ण निकाल A B P Majha dot in या आमच्या वेबसाईटवर तुम्ही अवश्य पाहू शकता. यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिकं देखील या ब्लॉग माझा स्पर्धेमध्ये आपण देतोय, ज्याच्यात प्रणव महाजन, विशाल खुळे, उमेश जोशी यांच्या ब्लॉगला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. त्यांनी देखील कृपया मंचावर येऊन आपल्या पारितोषिकाचा स्वीकार करावा.
एकूण सगळे ब्लॉग जर आपण बघितले तर विषयांचं वैविध्य आपल्याला बघायला मिळालं. खूप खूप अभिनंदन. आणखी एक उत्तेजनार्थ पारितोषिक आहे प्रशांत राजाराम परदेशी. प्रमाणपत्र आणि भेटवस्तू असं या पुरस्काराचं, या पारितोषिकाचं स्वरूप आहे. यापुढचे विजेते आहेत ज्ञानदेव पोळ. त्यांनी कृपया मंचावर यावं. ज्ञानदेव पोळ, उत्तेजनार्थ पारितोषिक, विजेते ज्ञानदेव पोळ. आता आपल्या समोर येत्यात पुढच्या विजेत्या नंदिनी देसाई. नंदिनी देसाई, महिला वर्गाचाही उत्तम सहभाग या ब्लॉग माझा स्पर्धेला लाभलेला होता आणि नंदिनी देसाई यांना आपण इकडे गौरवतोय.
हो.